नमस्कार, Dnyandeep श्रीराम यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर पाहूया सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रातील ताज्या घडामोडी. रेणापूर तालुक्यामध्ये संततधार पाऊस चालू आहे, याबद्दल माननीय तहसीलदार मॅडम यांनी केलेलं आवाहन पाहूया.
रेणापूर तालुक्यातील सर्व ग्रामस्थांना आवाहन करण्यात येते की दुपारी 2 वाजल्यापासून रेणापूर तालुक्यामध्ये संततधार पाऊस चालू आहे. त्यामुळे छोटे छोटे नाले, नदी, ओढे वाहून जात आहेत, छोटे पूल वाहून जात आहेत. सेवादासनगर तांडा आणि कामखेडा येथील पुलावरून देखील पाणी वाहत आहे. जेव्हा पाणी वाहत असेल तेव्हा कुणीही कुठल्याही परिस्थितीमध्ये आपले वाहन या पुलावरून न्यायचे नाही आहे. यामध्ये जीवितहानी होण्याचा फार मोठा धोका असतो. त्यामुळे सर्वांना आवाहन करण्यात येते की कामाशिवाय घराच्या बाहेर पडू नका आणि जेव्हा पुलावरून पाणी वाहत असेल तेव्हा पुलावरून गाड्या घालू नका आणि आम्हाला प्रशासनाला सहकार्य करा. धन्यवाद.